नमस्कार मैत्रिणींनो, राधिका फॅशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूपच latest व ट्रेंडिंगमध्ये असलेली चंद्रमुखी बाही कशी कटिंग करायची व स्टिचिंग करायची हे सांगणार आहे, कारण याचा खूपच ट्रेंड चालू आहे. ही बाही कटिंग क स्टिचिंगची अगदी सोपी पद्धत मी सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण त्याचबरोबर चॅनलला नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. बाहीची उंची सात इंच घेतलेली आहे. आपली इथं पूर्ण बाही आपली दहा इंचाची आहे. फक्त इथं आपल्याला वरती जे पफ असतो त्यासाठी आपल्याला वेगळी पट्टी काढायची आहे खालच्या साईडला, कारण हे एकाच कलरमधले कापड आहे. आणि आपल्याला प्लेटीसाठी बाहीचा आकार न देता उंचीमध्ये दोन इंच प्लस करायचा आहे. आणि रुंदीला इथे मी तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पफ किती मोठा पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे रुंदीला तुम्ही कापड घेऊ शकता. इथे मी वीस इंच घेतलेला आहे. आणि त्याच्या सेंटर काढून सेंटरमध्ये आपल्याला प्लेट मारून प्लेट द्यायच्या आहेत. खालच्या बाजूला अशा बारीक अशा प्लेट देऊन घ्यायच्या आहेत. आधी वरचा आपण जो पफ असतो तो तयार करून घेणार आहोत. आणि सेंटरपासून ज्या साईडला ज्या आपण पहिल्या प्लेटी मारलेल्या आहेत त्याच साईडला आपण वरील बाजूस पण त्याच साईडनं आपण प्लेटी मारून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यावरती जे अस्तरची बाही आपण कटिंग केलेली होती आकारानुसार, त्यानुसार आता आपण काय करणार आहोत, हे आहे असा चौकोनी आकार स्क्वेअरमधला आहे असा जोडून घेणार आहोत. सेंटरमधून जोडून घेणार आहोत.
आणि वरच्या साईडला पफ करत खालच्या बाजूने जी प्लेटी मारलेल्या आहेत ते खालील बाजूस आहे असे जॉईंट करून घ्यावे. ते कापड वरती वरच्या बाजूला सरकवत जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने टीप मारून घ्यावी. आणि मुंड्या साईड मुन जो उतारा असतो आपल्या मुंड्याचे जे उतारा आहे त्या साईडला जे कापड एक्स्ट्राचे जे राहिलेले असते ते वरील बाजूस या पद्धतीने घेऊन एक्स्ट्राचे कापड राहिलेले आपले वरील बाजूस सरकवत तो बाहीचा सेप तिथे देऊन घ्यावा आणि मधला पफ आहे असा राहतो आणि मुंड्याच्या उताराचे एक्स्ट्राचे कापड आपण कटिंग करून घेतलेले आहे मुंड्याच्या उतारानुसार. आता खालील बाजूची पट्टी आहे ती एकावरती एक ठेवून या पद्धतीने आपण जोडून घेणार आहोत. समजा कम कस्टमरनी आपल्याला एकाच कलरची बाही आहे आणि त्याच्या त्याच्यावरती जर आपल्याला पफ स्लीव सांगितली तर अशा पद्धतीने तुम्ही ही डिझाईन करू शकता. कारण काठाच्या बाहींना काठपदराच्या ब्लाऊजच्या बाहीलाच फक्त ही डिझाईन करता येते असे नाही, प्लेन कापडामध्ये पण तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन तयार करू शकता. आपल्याला अशा पद्धतीने आता वरती ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. आधी आपल्याला खालच्या बाजूने दाब टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली बाजू बाही पट्टी खालची बाजू सरकणार नाही. आपली रुंदी आहे तेवढ्या मापाने आतमध्ये पट्टी फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे.
आता खालील बाजू आपल्याला गोल्डन कलरची लेस टाकायची आहे. प्लेन कापडावरती गोल्डन कलरची अशी फ्लॉवरची लेस खूप छान दिसते आणि त्यामुळे आपल्या बाहीला एक वेगळा लुक येतो, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला काट नाहीत ह्या बाहीला बसवायला, त्यामुळे अशा पद्धतीने आपण खालील बाजूस प्लेन बाहीलाच काट तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे बाहीट आपल्याला लेस टाकून आप-, अशा पद्धतीने आपण डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये दाट अशी पण लेस लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि अशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. कसा पफ एकदम व्यवस्थितरित्या आलेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने चंद्रमुखी बाही कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायची हे आज आपण बघितलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढील येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा.